नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता राज्यातील जे शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफीसाठी पोषक वातावरण निर्माण होते. म्हणजेच की याला कारण आहे म्हणजेच की बच्चू कडू यांच्या आंदोलन एक अभूतपूर्व असा पाठिंबा या आंदोलनाला मिळाला आहे. म्हणजेच की आता राज्यभरातून शेतकरी असतील किंवा शेतकरी संघटनेचे नेते असतील, असे विविध पक्षाचे अधिकारी असतील, मंडळी असतील, आंदोलनाला पाठिंबा देत आहे. म्हणजेच की आता कर्जमाफी करेल अशा प्रकारची आशा प्रफुल्लित झालेली असताना राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की गोंधळ निर्माण झालेला आहे व केलेला आहे. केल्या केलेल्या बच्चू कडू यांना आंदोलन झालेल्या असताना आंदोलनाच्या दरम्यान लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काय काय उपाय योजना केल्या जाणार शेतकऱ्यांसाठी, म्हणजेच की शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती देणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने सरकार काय काय करेल अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता याच अनुषंगाने आज अगदी बैठक पार पडलेली होती, म्हणजेच की काल बैठक पार पार पडलेली आहे, ज्या बैठकीमध्ये कर्जमाफी होणार असे बच्चू कडू यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्या जाणार आहे. असे सर्व प्रश्न म्हणजेच की तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यांच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहे. म्हणजेच की आता एक समिती गठीत करायला मंजुरी दिलेली आहे की तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर आपण बघणार आहोत. पाहू शकतात की राज्यातील शेतकरी क्षेत्रात शेतकऱ्यांच्या जीवनाला म्हणजेच की अमूलाग्र भडक बदल घडवण्यासाठी शेतकऱ्यांचे थकीत कर्जमाफी म्हणजेच की विडक्यातून सोडवण्यासाठी म्हणजेच की अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी राज्य शासनाला शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्यासाठी आता एक ही समिती गठीत केली जाणार आहे. म्हणजेच की आता आंदोलनाच्या वेळी दिला जाणारा काही समिती गठीत केलेल्या असतील किंवा समिती अभ्यास करीत असतील व वारंवार सांगितलं जात आहे की पुन्हा पुन्हा एकदा जी आर निर्गमित करून ही समिती गठीत करायला मंजुरी दिलेली आहे. या समितीचा अहवाल हा सहा महिन्यांमध्ये सरकार सादर केला जाणार आहे. म्हणजेच की आता पंधरा दिवस नाही तर एक महिना नाही, तब्बल सहा महिने आणि ही समिती अभ्यास करणार आहे. यांच्यामध्ये प्रवीण परदेशी हे समितीचे अध्यक्ष असतील व अप्पर मुख्य सचिव महसूल, अप्पर मुख्य सचिव व अप्पर मुख्य सचिव कृषी, अप्पर प्रधान सचिव सहकार व पणन अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँका मर्यादा मुंबई अध्यक्ष कार्यकारी संचालक बँक महाराष्ट्र आणि संचालक माहिती या तज्ज्ञ आणि हे समितीचे सदस्य असणार आहे. व सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे हे सदस्य सचिव असणार आहे. अशा प्रकारची ही समिती गठीत करण्यासाठी म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची ही शेतकऱ्यांना जीवनात म्हणजेच की जीवनामध्ये अमृत लाग बदल घडवण्यासाठी आणण्यासाठी आणि थकीत कर्जाच्या विडक्यातून शेतकऱ्यांची सोडवण्यासाठी कायमस्वरूपी कर्जमुक्ती करण्यासाठी काय उपाययोजना केल्या जाणार आहे अभ्यास करणारे व अभ्यास पुढील सहा महिन्यांमध्ये करून अहवालाला राज्य शासनाला सादर करणारे आहेत. म्हणजेच की कुठेतरी कर्जमाफी करण्यासाठी योग्य ती वेळ आल्यानंतर कर्जमाफी केली जाईल असं जे काही सांगण्यात आलेले आहे.
ते आणखीन येण्यासाठी सहा महिन्याचा घाट म्हणजेच की वाट पाहावी लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता यांच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आज जरी बैठक झाली तर या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही जी आर काढलेला आहे व जी आर पाठिंबा केलेला आहे, म्हणजेच की समिती गठीत केलेली आहे. समिती अध्यक्ष करेल जसं काही म्हणजेच की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा केली तसंच आश्वासन वचन दिले जात आहे व देखील पाहण्यासारखे, परंतु एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.